नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ येथील आदिवासी पारधी कुटुंबांचे संपूर्ण पुनर्वसन करण्यात यावे या व अन्य मागण्यासाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या धरणे आंदोलनास दलित महासंघाचे राज्याध्यक्ष व आदिवासी पारधी हक्क अभियानाचे नेते डॉक्टर सुधाकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने पाठिंबा दिला. तसेच संबंधित मागण्याबाबत उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांना निवेदन देऊन चर्चा केली. यावेळी दलित महासंघाचे महानेते सदाभाऊ चांदणे, आंदोलनकर्ते मलकार काळे, आदिवासी पारधी हक्क अभियानाचे जितेंद्र काळे, सुनील काळे, गुंडाबाई काळे, शेट्या पवार, लचंडी काळे यांच्यासह पारधी बांधव उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.